Shri Swami Samarth. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपण आज जाणार आहोत बदलापूर आपटेवाडी कात्रप येथे श्री स्वामी समर्थांचा मठ आहे तिकडे. चला तर मग आपण जाऊया. बदलापूरला आलात की तुम्हाला ईस्टला यायचं आहे आणि इथे शेअरिंग रिक्षा मिळते. तर रिक्षावाल्याला विचारायचं आहे कात्रप आपटेवाडी श्री स्वामी समर्थ मठ. इथे प्रत्येकी 20 रुपये घेतात शेअरिंगचे. चला तर मग आपण जाऊया. हा मठ स्टेशनपासून 10 मिनिटं अंतरावरती आहे. हा मठ श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या भक्तांसाठी एक अत्यंत श्रद्धेचे असे स्थान आहे. इथे भक्तगण दररोज प्रार्थना, जप, अभिषेक आणि गुरुवारच्या विशेष आरतीला उपस्थित राहतात. गुरुवारच्या दिवशी आणि गुरुपौर्णिमेला येथे मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी असते. इथे स्वामींसाठी तुम्हाला फुलं, गजरा, चाफा आणि पुरणपोळीसुद्धा भेटून जाईल फक्त 20 रुपयामध्ये. हा मठ श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या भक्तांसाठी एक अत्यंत श्रद्धेचे स्थान आहे. इथे भक्तगण दररोज प्रार्थना, जप, अभिषेक आणि गुरुवारच्या विशेष आरतीला उपस्थित राहतात. स्वच्छ, शांत आणि भक्तिभावाने भरलेले हे स्थान आहे. अनेक भक्त इथे मनोकामना पूर्ण होण्यासाठी नवस करतात. गुरुवारच्या दिवशी आणि गुरुपौर्णिमेला इथे मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी असते. इथे सकाळी व संध्याकाळी पूजा व आरती होते. गुरुवारी विशेष भजन, प्रवचन होते. महाप्रसाद असतो. गुरुपौर्णिमा, दत्त जयंती, रामनवमी यांसारखे सण इथे भक्तिभावाने साजरे होतात.
याप्रमाणे ब्रह्मचारी होता ब्रह्म संबंधे
हे औदुंबराचं झाड आहे. इकडची विशेषता म्हणजे इथे भक्तांसाठी छान सुविधा आहे. ध्यानासाठी शांत जागा आहे. स्वच्छता राखलेला परिसर आहे. बसण्यासाठी उत्तम अशी सोय केलेली आहे.
11वा आणि 12वा तैयाचा
इथे स्वामींचं पारायण पूर्ण झालेलं आहे, म्हणून आता सगळे श्री स्वामी समर्थ असा जप करत आहेत. चला तर मग आपण पण श्री स्वामी समर्थांचा जप करूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
Swami Samarth, Shri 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 Swami Samarth.
Shri
या मठाचे वैशिष्ट्य म्हणजे बदलापूरमधील प्रसिद्ध स्वामी मंदिरापैकी एक आहे. संपूर्ण परिसर भक्तिभावाने न्याहाळलेला आहे. गावकरी आणि शहरातील भक्तांसाठी श्रद्धेचे केंद्र बनले आहे. या मठाचे महत्त्व म्हणजे इथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा मूळ फोटो व पादुका विराजमान आहेत. इथे दर गुरुवारी महाप्रसाद असतो. इथे गुरुपौर्णिमेनिमित्त महाप्रसादाची उत्तम अशी सोय केलेली होती. स्वामींचा महाप्रसाद खाऊन खूप बरं वाटलं. स्वामींचे छान असे दर्शन झाले, महाप्रसादही घेतला आणि परत एकदा गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कसा वाटला हा स्वामींचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.